स्वागत आहे jabardasth recipe. नमस्कार, jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. jabardasth रेसिपीमध्ये आज आपण रताळाचा हलवा कसा करायचा ते बघणार आहोत आणि तेही एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने एकदम कमी वेळामध्ये. तर चला मग या व्हिडिओकडे वळण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आणि आधीचे व्हिडिओ बघण्यासाठी आय बटनवर क्लिक करा. तर चला मग या रेसिपीकडे वळू. तर शिरा बनवण्यासाठी इथे मी रताळे घेतलेले आहे. हे अर्धा किलो रताळे आहे. याला मी 2 ते 3 तास पाण्यात ठेवलेलं होतं, कारण याच्यावरती माती असते खूप, त्याच्यामुळे. हे लाल रताळे आहे, पांढरे रताळे नाही आहे, त्याच्यामुळे याच्यावर जास्त माती असते. जे पांढरे असतात त्याच्यावर कमी असते. तर इथे मी स्वच्छ आता धुवून घेतलेले आहे अशा प्रकारे. मला असेच रताळे मिळाले बाजारात, त्याच्यामुळे हे बघा अशा प्रकारे माती असते, हे स्वच्छ करून घ्यायची असते. आता मी आणखी याला थोडंसं धुवून घेणार आहे. रताळे 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेले आहे. पाणी ठेवलेलं आहे रताळे उकळण्यासाठी, त्याच्यामध्ये हे रताळे सगळे टाकून देऊ. तुम्ही स्टीम पण करू शकता, पण त्याला बराच वेळ लागतो आणि ते तेवढे खास पण नाही लागत. ते थोडे उकळलेले छान लागतात, त्याच्यामुळे मी इथे उकळून घेत आहे. मला वाटतं थोडं पाणी जास्त झालं, थोडं कमी करून घ्यावं लागेल. खूप पाण्यात नाही उकळायचे हे, थोडं कमी पाणी करायचं. अशा प्रकारे मी पाणी कमी करून घेतलेलं आहे. आता याला झाकण ठेवून 10 मिनटं आपण उकळवून घेऊ. 10 मिनिटांनंतर आपले हे उकळून झालेले आहे. मी पाणी फेकून दिलेलं आहे, काढून घेतलेले आहे थंड करण्यासाठी. आता थंड झाल्यानंतर याचे साल काढून घेऊ. इथे सगळे रताळे आपण थंड झाल्यानंतर साल काढून घेतलेले आहे. आता याला आपण किसून घेऊ. रताळ्याला असं किसून घ्यायचं जेणेकरून चेर वगैरे जे असेल ते बाहेर राहील, पूर्ण दही दातात येणार नाही तोंडात. अशा प्रकारे पूर्ण रताळे आपण किसून घेऊ. मॅश पण करू शकता तुम्ही, पण मग ते काय होते, चेर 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 जे राहते ते सगळे तोंडात येते, त्याच्यामुळे. आता याला जर कमी होती, पण याला बघा जास्त चेर आहे. हे बघा असे चेर चेर राहते ना, ते बाहेर राहून जाते. मग अशाच प्रकारे पूर्ण रताळे आपण किसून घेऊ. ते बघा पूर्ण किस तयार करून घेतलेला आहे रताळाचा आपण पूर्ण किसून. मी इथे पॅन ठेवलेला आहे शिरा बनवण्यासाठी, गॅस चालू केलेली आहे. आता याच्यामध्ये आपण 3 ते 4 चमच तूप घालू, साजूक तूप. तुम्हाला जास्त हवं असेल तुम्ही जास्त पण घालू शकता. मेल्ट झालेला आहे, याच्यामध्ये हा किस आता टाकून देऊ आपण. तर पूर्ण किस टाकून घेतलेला आहे, छान मिक्स करून घेऊया. आता मी इथे साखरेने बनवत आहे, तुम्हाला हवं असेल तुम्ही गुळाने पण बनवू शकता. त्याची थोडी वेगळी टेस्ट येते आणि कलर थोडा वेगळा येतो, पण तिथे दूध नाही टाकायचं, मग बिना दुधाचा बनवायचा. इथे आपण थोडंसं दूध टाकणार आहोत. हे बघा, हे असे जे चेर असतात ते काढून टाकायचे. तूप थोडंसं कमी वाटत आहे, मी इथे तूप घालणार आहे आणि छान याला भाजून घ्यायचं आहे.
तुपामुळे खूप सुंदर टेस्ट येते याची. 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण 1 वाटी दूध घालू आणि याला छान मिक्स करून घेऊ. दुधामुळे खूप सुंदर टेस्ट येते याची. गॅस मंद आहे, कारण आपण गॅस वाढवले की दूध ॲब्झॉर्ब करून घेतं हे रताळं, त्याच्यामुळे पूर्ण मिक्स करण्यासाठी मी इथे गॅस कमी ठेवलेली आहे. तुम्ही याच्या पोळ्या पुऱ्या करू शकता, खूप सुंदर होतात. बघू शकता पूर्ण दूध ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे त्याने रताळ्याने. आता इथे आपण साखर टाकून देऊ. अर्धी वाटी साखर टाकत आहे मी, कारण रताळं आधीच गोड असतात, त्याच्यामुळे थोडी साखर कमीच टाकायची आणि ते पण छान मिक्स करून घ्यायचं साखर मेल्ट होईपर्यंत. ते 3 मिनटं परतल्यानंतर इथे छान साखर वितळलेली आहे आणि आपला शिरा पण छान पॅन सोडत आहे. हे बघा, ती छान पॅन सोडत आहे. इथे हवं असेल तर तुम्ही आणखी तूप टाकू शकता, पण मला इथे गरज वाटत नाही आहे जास्त तुपाची, कारण हा असाच छान लागतो शिरा. हे आपण अर्धा चमच वेलची पावडर टाकत आहोत. खूप सुंदर टेस्ट येते याची वेलची पावडरमुळे. आणि मिक्स करून घेऊ. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळू शकेल. आणि सबस्क्राईब करणं बिलकुल फ्री आहे, त्यामुळे कंजूसी करू नका. प्लीज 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 सबस्क्राईब करा. थोडासा खोबरा किस टाकत आहे, ऑप्शनल आहे, तुम्ही हवं असेल तर टाका, नाही तर नाही टाकत तरी चालते. आणि काजू बदामचं हे करून ठेवलेलं होतं मी बुरका, तो टाकत आहे. इथे मी अख्खे नाही टाकलेले आहे, पूर्ण मिक्स टाकलेलं आहे काजू बदाम पिस्त्याचं तिन्ही मिक्स होतं माझ्याकडे, ते टाकलेलं आहे. इथे मी म्हटलं काजू बदाम नाही टाकत म्हणून तुकडे, पण इथे मला काहीतरी कमी वाटत आहे, तर मी इथे आता थोडा काजू बदामचे तुकडे टाकणार आहे. त्यासाठी हा हलवा बाजूला काढून घेणार आणि याच्यामध्येच तूप टाकून मग ते फ्राय करून याच्यात इथे मी हलवा काढून घेतलेला आहे, दूध तूप टाकलेलं आहे, तूप मेल्ट झालेलं आहे. आता याच्यामध्येच काजू बदामचे कतरण टाकून देऊ आणि थोडेसे फ्राय करून घेऊ. असे केले की खूप सुंदर टेस्ट येते याची, कच्ची कच्ची येत नाही. आपले काजू बदाम फ्राय झालेले आहे, छान क्रंची झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये हलवा टाकून देऊ.
असं केल्यामुळे काय होतं, एकाच पॅनमध्ये काम होतं आपलं. आणि छान अशा प्रकारे मिक्स करून घेऊ. हलवा बनवताना मला 2 ते 3 चम्मच मोठ्या चम्मचने तूप लागलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही जास्त पण टाकू शकता. खूप तूप हवं असेल जसं आपण मुंगाच्या हलव्याला वगैरे टाकतो तसं पण टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे ते. हे बघा आपला हलवा छान मिक्स झालेला आहे. काजू बदाम दिसत आहे आता, पहिले दिसत नव्हते, असं वेगळं वाटत होतं, त्याच्यामुळे मला टाकावं लागले. आता छान वाटत आहे. आता आपण आपला हलवा झालेला आहे, गॅस बंद करून घेऊ. अरे आपला हा सुंदर हलवा तयार झालेला आहे. आता याला बदामने आपण डेकोरेट करून घेऊ. तुम्ही हवा असेल तर पिस्त्याने पण डेकोरेट करू शकता. खूपच सुंदर हलवा झालेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा, खात राहा, मस्त राहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या jabardasth recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.